Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
ऑल इंडिया मुस्लिम ओबीसी ऑर्गनायझेशन कासेगावच्या अध्यक्षपदी नियाज मुल्ला यांची निवड. ऑल इंडिया मुस्लिम ओबीसी ऑर्गनायझेशनच्या कासेगावच्या शाखाप्रमुखपदी सामाजिक कार्यकर्ते नियाज मुल्ला यांची निवड करण्यात आली. यावेळी निवडीचे पत्र वाळवा तालुक्याचे अध्यक्ष तोसिफ वलांडकर यांच्या हस्ते देण्यात आले. यावेळी ओबीसी ऑर्गनायझेशनचे इस्लामपूर शहराध्यक्ष फिरोज पटेल आणि तालुकाध्यक्ष तौसिफ वलांडकर यांनी मनोगत व्यक्त केले. स्वागत व प्रस्ताविक जुबेर नाईकवडी यांनी केले. आभार हाफिज अजहर खलिफा यांनी मानले. यावेळी वाटेगावचे ओबीसी ऑर्गनायझेशनचे अध्यक्ष जुबेर जमादार, सामाजिक कार्यकर्ते मुंतशीर पटेल, काँग्रेसचे अक्षय फाटक तसेच कासेगाव मुस्लिम समाजाचे मुफ्ती इम्रान मुल्ला, चांदसो मुल्ला, बालेखान मुल्ला, मुजीब मुल्ला, मोहसिन मुल्ला, रियाज मुल्ला, रमजान मुल्ला, बबलू डांगे, शाहरुख अत्तार, इम्रान अत्तार, शकील अत्तार आदी मान्यवर तसेच ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मुस्लिम ओबीसी ऑर्गनायझेशन के शहर अध्यक्ष अपने साथी नियाज भैया मुल्ला, उनको कासेगांव शहर अध्यक्ष पद देने का हमारे तालुका अध्यक्ष सम्माननीय तौसीफ भैया वलांडकर इनके जानिब से तय हुआ है. ऑल इंडिया मुस्लिम ओबीसी ऑर्गनायझेशन ही एक आपली अशी एक संघटना आहे की भारत देशामध्ये ही केंद्र सरकारच्या मान्यतेने, म्हणजे आत्ताच्या केंद्र सरकार मान्यते नाही, भारत सरकारची त्याला मान्यता आहे या संघटनेला. आणि या शासकीय मान्यतेनुसार ऑल इंडिया ओबीसी ऑर्गनायझेशन हे पूर्ण भारत देशामध्ये या ठिकाणी काम करत आहे. खरं तर या संघटनेचा हेतू हाच आहे की आज आपल्या ओबीसी समाजामध्ये अनेक जाती आहेत, त्यामध्ये सर्व जातींचा समावेश आहे, परंतु आज या ओबीसी समाजामध्ये मुस्लिम समाजातील काही विशिष्ट असे घटक आहेत, त्यांचा देखील मुफ्ती साहेब या ओबीसी समाजामध्ये समावेश होतोय. परंतु आज आपल्या मुस्लिम समाजातील अनेक युवक, विद्यार्थी, नागरिक या ओबीसीच्या योजनांचा लाभ घेण्यापासून वंचित आहेत. खरं तर आमचे तालुका अध्यक्ष सन्मान्य तौफिक भैया वलांडकर आमचे जिल्हाध्यक्ष सांगली मिरज कुपवाडचे नगरसेवक सन्मान्य फिरोजभाई पठाण यांच्या मार्गदर्शनाखाली पूर्ण सांगली जिल्ह्यामध्ये आम्ही या ठिकाणी काम करतोय. परंतु वाळवा तालुका असेल, या ठिकाणी काम करत असताना बऱ्यापैकी वाळवा तालुक्यामध्ये आपला तालुका हा सुजलाम सुफलाम आहे, प्रत्येकाला शेतीवाड आहे, आर्थिक सक्षम आहे. परंतु मुस्लिम समाजाचा ज्या ठिकाणी विषय येतो त्या ठिकाणी आज सुद्धा मुस्लिम समाज हा आपल्या आर्थिकदृष्ट्या पूर्णपणे मागास आहे आणि या समाजाला पुढे घेऊन जाण्यासाठी, या समाजाचा विकास केला विकास करण्यासाठी, या समाजाला शैक्षणिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी कोणत्याही प्रकारची अडचण येऊ नये यासाठी आज आम्ही आमचे तौफिकभाई असतील, सर्व आमचे जुबेरभाई असतील, सर्व समाजाचे पदाधिकारी आज आम्ही कासेगाव शहरात ज्यावेळी विचार केला की बाबा आपण या ठिकाणी काम करत असताना कुणाच्या सहकार्यातून, कुणाच्या माध्यमातून काम केले पाहिजे, त्यावेळी आमचा एक युवा सहकारी तरफदार, सामाजिक कामात नेहमी अग्रेसर असणारा आमचा नियाज भाईचं नाव या ठिकाणी आम्हाला मिळालं. नियाज भाईंची आम्ही भेट घेतली. नियाज भाईंनी लगेच सांगितलं, मी समाजासाठी काम करण्यास तयार आहे, इच्छुक आहे. आमचे तौफिक भाईंनी त्यांना एक जबाबदारी दिलेली आहे. आज कासेगाव शहर अध्यक्ष याची जबाबदारी आज नियाज मुल्ला हे पार पाडणार आहेत आणि याचा फायदा असा होणार आहे चाचा की इथून पुढे तुम्हाला ओबीसी दाखला काढण्यासाठी ओबीसीच्या कुठल्या अडचणी जर येत असतील तर नियाजशी संपर्क करायचा आहे. नियाज भैया तुम्हाला कुठल्याही प्रकारची अडचण अडचण असू दे ती सोडवण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न करेल. ओबीसी शिफारस पत्र जे लागते ते नियाज भैयाच्या घरात मिळेल, ते पण निःशुल्क मिळेल, एक रुपया ही कुठे द्यायची गरज नाही. तहसील ऑफिसला काही काम असेल नियाज भैयाला सांगा, नियाज भैया आमच्याकडे पोहोचवतील. सर्व प्रकारची कामं आज आपल्याला नियाज नियाज मुल्लाला या ठिकाणी ऑफिसी या ठिकाणी नियाज आपला करेल एवढंच मी सांगतो. आणि अजून सविस्तर माहिती आमचे तालुका अध्यक्ष देतील एवढंच मी सांगतो. आपण सर्वांनी आम्हाला बोलवलं. सन्मान्य मुफ्ती साहेब यांनी अतिशय उत्कृष्ट या ठिकाणी तक्रार केलेली आहे. त्यांनी देखील आता महत्वपूर्ण मार्गदर्शन केलेलं आहे. समाजाचा विकास हा झाला पाहिजे. मौलाना तुम्ही सांगितलं की नमाज वगैरे पडलीच पाहिजे, शंभर टक्के फरज आहे पाच टाइम. तहज्जुदचं देखील त्यांनी अंमल करण्याचा आपल्याला मौलाना संदेश या ठिकाणी दिलेला आहे. या सर्व हे सर्व करत असताना आपल्याला मौलानाजी हा समाज हा विद्यार्थी घडला पाहिजे, आर्थिकदृष्ट्या सक्षम झाला पाहिजे. तो जर आर्थिकदृष्ट्या सक्षम झाला तर अजून चार जणांना तो सक्षम करेल. हा हेतूतून आम्ही काम करतोय. आपण आपण देखील यासाठी आपलं मार्गदर्शन करावे अशी मी तुम्हाला विनंती करतो. थांबतो. धन्यवाद.